विजापूर रोडवरील श्री एक हजार आठ भगवान बाहुबली दिगंबर जैन मंदिरात एकविसावा महामस्तकाभिषेक सोहळा जैन बांधवांच्या उपस्थितीत रविवारी पार पडला. दरवर्षी एकवीस नोव्हेंबर रोजी हा सोहळा होतो. यंदा त्या काळात इतर धार्मिक विधान असल्याने यंदा डिसेंबर महिन्यात हा सोहळा साजरा झालाय. पंचामृत अभिषेक सोहळा सुमारे दोन तास चालला. बाहुबली भगवान की जय, जैन धर्म की जय, चोवीस भगवान की जय आदी जयघोषांनी महामस्तकाभिषेक सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. याशिवाय चंदन, ड्रायफ्रूट, साखर, गूळ, पुष्प आदींचा अभिषेक करण्यात आला. सोहळ्यापूर्वी लीज आणि राजेश्वरा यांच्या हस्ते ध्वजारोहण तर ॲडव्होकेट साधना आणि प्रकर्षक सांगवे यांच्या हस्ते मंडप करण्यात आले. तर सविता आणि संजय बिडवई यांच्या हस्ते दीपप्रज्वलन तर कीर्ती आणि दिलीप काकंबरे यांच्या हस्ते भगवान बाहुबली फोटो अनावरण करण्यात आला. सुधीर पंडित परिवाराच्या वतीने मानाचा महामस्तकाभिषेक पार पडला. माणिक पंडित यांनी अभिषेक विधी पूर्ण केले. मंदिरात वीस वर्ष सेवा करणाऱ्या सुवर्णा पंडित यांनी निवृत्ती घेतल्याने त्यांचाही सत्कार यावेळेस करण्यात आला. यावेळी जवळपास पाचशे जैन साधक उपस्थित होते. या कार्यक्रमाला सुनील गांधी, अभिनंदन विभूते, अरुण धुमाळ, कैलास बोंदार्डे आदी उपस्थित होते.